तर सर्वप्रथम माझ्या संपूर्ण लाडक्या बहिणींना या ठिकाणी नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात या ठिकाणी तिसरा हप्ता जो आहे तो या ठिकाणी जमा होतोय. जसं की 4500 जे रुपये या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. अनेक महिलांच्या खात्यात या ठिकाणी 4500 जमा झाले आहेत बरं का. आणि त्याचबरोबर 1500 रुपये सुद्धा जमा झालेत, म्हणजे 4500 असतील किंवा 1500 असतील हे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर अद्याप अनेक अशा महिला आहेत की त्यांच्या खात्यामध्ये जो काही हा निधी आहे तो या ठिकाणी जमा झालेला नाही. त्यामुळे ज्या महिलांच्या खात्यात या ठिकाणी अद्यापही तिसरा हप्ता जमा झालेला नाही त्या महिलांनी नेमकं काय करायचं हा जो काही मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. तर हे जाणून घेऊया आपण आणि आपल्या व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करूया. बोलायचं झालं तर खरं तर ज्या महिलांच्या खात्यात अद्यापही या ठिकाणी 4500 जमा झाले नाहीत त्यांनी अर्जात भरलेला जो काही बँक तपशील आहे तो एकदा तपासून घ्यावा किंवा तपासून बघावा. बँक तपशील जर योग्य असेल तर तो आधार कार्डशी या ठिकाणी लिंक आहे का हे देखील या ठिकाणी त्यांनी तपासून घेतलं पाहिजे. जर बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक नसेल तर लक्षात घ्या, तर तुमच्या खात्यात या ठिकाणी तिसरा हप्ता जो आहे तो या ठिकाणी जमा होणार नाही. त्यामुळे तुम्हाला तर तो लवकरात लवकर या ठिकाणी आधार कार्डशी या ठिकाणी जोडून घ्यायचा आहे, एकंदरीतच लिंक करून घ्यायचा आहे, तरच तुमच्या खात्यात या ठिकाणी पैसे जमा होतील किंवा पैसे या ठिकाणी येतील. दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अनेक महिलांनी या ठिकाणी जसं की अर्जात नवऱ्यासह बँक जॉईंट खातं, जसं की नवऱ्यासह बँकेत जॉईंट खातं जे असतं त्या ठिकाणी असलेला अकाउंट या ठिकाणी नंबर भरला असेल किंवा ते अकाउंट या ठिकाणी वापरला असेल तर त्यामुळे सुद्धा या ठिकाणी जॉईंट अकाउंट धारकांना देखील हे पैसे येणार नाहीत, लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्या एकट्याचे जे काही बँक खाते या ठिकाणी उघडून ते अर्जात भरून घ्या, तरच तुम्हाला पैसे येतील. विशेष म्हणजे हे अकाउंट देखील या ठिकाणी आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे सुद्धा या ठिकाणी तपासणं गरजेचं आहे किंवा ते लिंक करून घेणं गरजेचं आहे. दरम्यान सरकारनं या ठिकाणी 29 सप्टेंबर पर्यंत जे काही हा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात पाठवणार आहे असं या ठिकाणी सांगितलं होतं किंवा अशा प्रकारची माहिती मिळाली होती. सरकारने तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी 25 सप्टेंबर पासून या ठिकाणी पैसे पाठवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे तुमच्या खात्यात 29 सप्टेंबर पर्यंत, जसं की 30 सप्टेंबर पर्यंत तुमच्या खात्यात या ठिकाणी पैसे येणार आहेत. तर एकंदरीत बोलायचं झालं तर आपलं बँक खातं आणि जे आधार कार्ड आहे ते लिंक असणं गरजेचं आहे. जर ते नसेल तर या ठिकाणी लिंक करून घ्या. त्याचबरोबर जॉईंट अकाउंट या ठिकाणी चालत नाही, कारण की आपलं वैयक्तिक अकाउंट या ठिकाणी पाहिजे. त्याचबरोबर जर आधार कार्ड जर लिंक नसेल किंवा हे सगळं जर काही तपास लवकरात लवकर करून घ्या आणि लवकरात लवकर या योजनेचा जो काही लाभ आहे तो या ठिकाणी तुम्ही सर्वांनी घ्यावा. आणि जसं की 4500 असतील, 1500 रुपये असतील, हे तुमच्या बँक खात्यावर या ठिकाणी लवकरात लवकर जमा होतील. एकंदरीत बोलायचं झालं तर दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल किंवा आवडली असेल, जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा. एकंदरीतच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर लाडक्या बहिणींना सांगणं आहे की लाडकी बहीण योजनेसंदर्भातले जे काही मेसेज वगैरे असतील ते लवकरात लवकर तपासा. त्याचबरोबर जर मेसेज जर आला नसेल तरी मात्र बँकेत जा आणि तिकडं ते बँकेत तपासा की नक्की पैसे आलेत की नाही आलेत. त्याचबरोबर जी काही प्रोसेस मी या व्हिडिओमध्ये सांगितली ती प्रोसेस सुद्धा या ठिकाणी तुम्ही करून घ्या, कारण की तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहेत आणि एकंदरीतच या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येईल. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.